आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अंमली पदार्थांची तस्करी आणि राष्ट्रीय सुरक्षा या विषयावर आज नवी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय परिषद घेण्यात आली. या परिषदेत 8 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे राज्यपाल, उपराज्यपाल, मुख्यमंत्री तसंच विविध संस्थांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. शाह यांच्या हस्ते यावेळी अंमली पदार्थ निर्मूलन पंधरवड्याचा शुभारंभ तसंच मानस 2 या ऑनलाईन मदत कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. माहिती प्रसारण आणि रेल्वे खात्याचे केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज पुण्यात टेलिव्हिजन इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया या संस्थेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी भेट दिली. तत्पूर्वी वैष्णव यांच्या हस्ते मुख्य ऑडिटोरियमचं उद्घाटन झालं. वृक्षारोपण, जुन्या चित्रपटांच्या छायाचित्रांचं प्रदर्शन, छायाचित्रणासाठी आवश्यक असणारी तांत्रिक सामग्रीची माहिती त्यांनी यावेळी घेतली. तसंच यावेळी केंद्रीय मंत्र्यांनी एफटीआयच्या आवारात फेरफटका मारत संस्थेची माहिती घेतली. राष्ट्रकुल देशांमधल्या संसदांचे सभापती आणि पीठासीन अधिकाऱ्यांची 28वी परिषद पुढच्या वर्षी भारतात होणार आहे. लोकसभेचे सभापती ओम बिर्ला यांनी आज समाजमाध्यमांद्वारे ही घोषणा केली. 28व्या सीएसपीओसीचा भर हा संसदेच्या कामकाजात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि समाजमाध्यमांचा वापर यावर असेल. या दरम्यान त्यांनी बेलीफ ऑफ गव्हर्नन्स पीठासीन अधिकारी सर रिचर्ड मॅकमोहन यांचे आभार मानले. विदर्भात सर्वात कमी किमान तापमान गोंदिया जिल्ह्यात 11.3 इतकं नोंदवण्यात आलं. त्यानंतर नागपूर इथं 11.5 तर ब्रह्मपुरीत 11.9 इतक्या किमान तापमानाची नोंद झाली. गडचिरोली इथं 12 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलं. सलग 3 दिवस नागपुरात सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं. त्यानंतर आज 2 अंशानं तापमानात वाढ झाली आहे. माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयामार्फत उत्कृष्ट पत्रकारिता, उत्कृष्ट लेखन, उत्कृष्ट दूरचित्रवाणी वृत्तकथा, उत्कृष्ट छायाचित्रकार, समाजमाध्यम आणि स्वच्छता अभियानाबाबत केलेल्या जनजागृतीपर लेखनासाठी पुरस्कार स्पर्धा जाहीर करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी 1 जानेवारी ते 31 डिसेंबरपर्यंत प्रसिद्ध झालेले लेखन, छायाचित्र, वृत्तकथा यांच्या प्रवेशिका 31 जानेवारीपर्यंत मागवण्यात आल्या आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.